अरे अरे अरे, मायला लय थकलो राव. वैभव.
बोला ना.
बस.
सर का थोडं बोला.
आता लग्नाला राहिले 8 दिवस.
हा.
आम्ही पत्रिका बित्रिका वाटून आलो.
आता झाले का?
हा, आता तू बाकीचे काम सांभाळ ना, तू तर घरातच बसलेला आहे.
नाही, मी करीत होतो ना, कामच करीत होतो मी घरात.
काय काम करायचं? पाहुण्या रावळ्याला कोणाला बोलायचं, कोणाला काय करायचं, सगळ्याला फोन लाव, ते कर ना.
आता तुम्ही लावले असते ना बऱ्याच जणांना फोन.
लावले, पण तू बी लाव ना, तू नवरदेव होणार आहे, तुझा मान वेगळा असतो.
बरं आहे ना, बरं आहे ना.
मग?
लावतो, मी बी लावतो. ह्यांना पाहुण्याला दोन तीन जागेवर केलं पण.
आता मी एकटा म्हातारा कुठं कुठं बघू बरं?
नाही, लावतो ना, मी बी फोन करतो ना.
हा, तेच म्हणायला लागलो तुला मी, सगळ्याला सांग, पाहुण्याला बिवण्याला फोन करून डबल अजून.
ते घरातलं थोडं ते अलमारी ते आवरत होतो मी.
ते बी आवर हो सगळं.
येऊस तर मला हा.
आता बघ, आता मी आता पत्रिका वाटून आलो बघ.
बर बर.
आता पुढचे काम काय, थोडा हातभार लाव मला.
बर बर.
मी एकटा कुठे म्हातारा धावपळ करू राव.
बरं आहे ना.
तुला कळायला पाहिजे ते तर.
बर बर बर.
बघ बघ, काम बघ.
बर बर. आता कुठं चालले तुम्ही आता?
काय काय बघतो ना, त्या गावातले बी दोन चार लोक राहिले ना सांगायचे, त्यांना बी राग येईन अजून नाही सांगितलं तर म्हणून.
बर बर, मी तेवढं ते कपाट आवरून घेतो.
हा, तेवढं कर.
तुम्ही या जाऊन तेवढं. हा.
हा, आलोच मी.
काय हा टाइम आहे का यायचा?
उशीर झाला घरून यायला.
उशीर झाला म्हणजे काय? तुला काय कळतंय का? काय गांभीर्य आहे का? काय सुरू आहे?
मग किती किती वेळ झालाय मग आपण थोडं.
अरे हे किती वेळ काय झाला? तू खुशाल लग्न करत आहेस, तुला काय माझी काळजी आहे का नाही? काय आहे म्हणजे नेमकं तुला काय आहे? तुला करायचंय का लग्न?
हे बघ, आता मला काय लग्न करायचं नाही, मला लग्न तुझ्यासोबतच करायचंय.
हा, मग ते काय सुरू आहे तिकडं? पत्रिका वाटणं, पार पत्रिका वाटेपर्यंत. आता हळद पण खेळशील उद्या, म्हणजे लग्न करशील, करायचं नव्हतं म्हणजे नेमकं काय म्हणायचंय तुला?
नाही, आता मी आहे ना, म्हणजे मला आहे ना, त्यांना पण त्यांना सांगाव कसं हेच.
कसं सांगू म्हणजे काय?
कसं त्यांना आता सांगाव?
काय बघ ना तू आता तुझं एवढं पत्रिका वाटायचं पूर्ण लग्नात, आता तू लग्नात मंडपात बसेपर्यंत कधी सांगणार? म्हणजे तू सांग ना, कधी सांगणार आहेस तू? हम्म? कसं सांगायचं म्हणजे काय? आता तू सांगितलं नाही, तूच सांगितलं नाही, मी घरी कसं सांगणार आहे सांग?
तू तू सांगितलं का घरी?
आधी तुझाच होकार नाही, मी काय सांगते हा माझ्या घरच्यांना आहे करायचं, आणि मी काय म्हणून मुलाचं तर लग्न व्हायला लागले, मग ते काय म्हणते? तू घे ना आधी पुढाकार.
मला आहे ना, मला काय झालंय, मी आता त्यांना सांगू कसं हेच मला म्हणजे असं टेन्शन आलंय त्या गोष्टीत. मी त्यांना कसं सांगू आता त्यांना?
म्हणजे किती टाइम घेणार आहेस अजून सांग ना ते पण.
आता ते त्यांचं पत्रिका वाटते, सामानाचं फोन वगैरे करते. आता त्यांना म्हणजे सांगू कसं, असं मला असं टेन्शन आलंय ना.
कसं सांग म्हणजे काय? मला तर वाटायला तुझंच मन आहे लग्न करायचं, फक्त तुम्हाला कारण देतेस ना.
कारण आता तुझं पार लग्नात मंडपात बसायची वेळ आली आणि अजून तुम्हाला कारण देतेस, म्हणजे काय म्हणायचं? मी काय विचार करायचं सांग ना. आणि मग कोणत्या तोंडाने घरी सांगायचं माझ्या की मुलाचं लग्न होतंय आणि मला त्याच्याशी लग्न करायचंय?
माझी आहे ना, मी खरं सांगू ना, माझी आहे ना म्हणजे त्या समोरच्या मुलीसोबत आहे ना अजिबात लग्न करायची इच्छा नाही आहे. कारण माझं प्रेम तुझ्यावर आहे आणि मी तुझ्यासोबतच लग्न करणार. तू फक्त आहे ना थोडं आहे ना असं मला वेळ दे ना.
अरे पण किती वेळ देऊ वैभव तुला? अरे माझं पण मन बघ ना, तू बार मंडपात बसायची वेळ तुझ्या नावाची पत्रिका छापली, तुझं तिच्या नावाची, कसं मी कसं वेळ देऊ तुला अजून सांग ना. आतापर्यंत तुला वेळच दिले ना, आज 5 वर्ष झालेत आपल्याला, तरी पण तू अजून वेळच घेते, म्हणजे अजून तुला किती वेळ पाहिजे सांग ना.
हे बघ, मी आता आहे ना जातो. म्हणजे आता तू असं जे एवढं बोलते ना, म्हणजे असं तू असं बोलते जसं काय मला तुझ्याबद्दल काय असं वाटतच नाही.
मग वाटणारच ना.
मला बी वाटतंय. मी आता काय करतो, जातो आणि बोलतो, मग आपण नंतर बोलू, मी तुला नंतर बोलतो.
म्हणजे अजून बोलायचंच आहे का?
मी आता घरी जाऊन ना हिंमत करून बोलतो किंवा काय होतं बघतो, आपण काय करू, काहीतरी निर्णय घेऊ. आता कोणी येईन, मी जातो आता, तू पण जा निघून. हो चल, नंतर भेटू.
खर तुला बाय बाय.
अरे वैभव, अरे ते रामूचा त्याला फोन लावला होता का गावातल्या सरपंच साहेबाला?
कुणाला?
त्यांना फोन लावला होता का?
नाही, तुम्ही नाही का लावला?
अरे सगळं मीच करू का? तू फोन लाव ना त्यांना, लाव बरं ते सरपंच साहेबाला फोन लाव.
कुणाला लावू? लागत नाही फोन, नाही लागत, रेंज मध्ये नाही दिसत ते, टुंग टुंग वाजताय नुसतं.
का म्हण? अरे असं कसं काम आहे राव तुझे?
आता लागा देत माही काय चुकी आहे बरं आता.
काय एक काम सांगितलेलं धड करीत नाही राव तू.
हा
लग्न तुझं आहे का माझं हेच कळा ना मला.
आता फोन लागा त्याला, मी काय करावं आता?
असं कसं फोन लागत नाही तुझा?
फोन लागा ना,
सरपंचाचा फोन नाही लागत असतो कुठं?
नुसतं टुंग टुंग वाजत आहे, मी तरी काय करावं त्याला आता.
या बघ बेल वाजा लागली आणि टुंग टुंग वाजतो तुझा.
तुमच्याकडून लागला असेल, माझ्याकडून नव्हता लागत.
हा सरपंच साहेब, हा तेवढं लग्नाची तारीख ध्यानात ठेवा बरं का.
काय लावलं याने सकाळपासून?
अरे परत फोन आला बाबा, आता ह्याचं काय सांगावं ह्याला? हा बोल ना.
तुला लग्न करायचंय का नाही? का तुला खरंच लग्न करायचंय तिकडं? तुझं उत्तर सांग बरं नेमकं काय आहे?
तसं नाही, मला लग्न आहे ना तुझ्यासोबतच करायचंय, 100% तुझ्यासोबतच लग्न करणार आहे.
तुला माझ्यासोबतच लग्न करायचं, पण कधी? तुझ्या पत्रिका वाटल्या, सगळं झालंय. तू जर दुसरीकडे तुझं लग्न झालं तर बघ मग मी काहीतरी कमी वाईट जास्त करून घे ना, तू विचार कर मग.
नाही नाही तसं नाही, मी आहे ना तुझ्यासोबतच लग्न करायचंय. बरं तू एक काम कर, आपण आहे ना लग्न करू.
काय? कधी लग्न करू आपण? तुझं लग्न झाल्यावर? हा खरंच?
नाही आजच करायचं आपल्याला. तू 1 वाजता ये, रेडी राहतो, मी बाकी सगळी तयारी करतो.
हो येते मी, पण तू फोन उचल, मी पोहोचते माझ्या वेळेवर बरोबर. ये मग भेटू. चालते, हो बाय.
अरे वैभव, अरे ते आचार्याला स्वयंपाकाचं सांगितलं का नाही बाबा?
हा. ते गाडीतलं पेट्रोल संपलंय ना, ते पेट्रोल संपलं, मी काय चालत जायचं काय?
आता काय करावं? काय काम सांगितलं तुला की काय आडपाटे जाणार लागला तू?
गाडीत पेट्रोल संपलं, तिथे गाडी लावली, हे चावी खिशात माझ्या,
अरे पेट्रोल नाही तर मग पेट्रोल घालायचं की, तुला माहित नाही का इकडे धावपळ आहे लग्नाची? तर
पैसे नाहीत माझ्याकडे पेट्रोलला.
पैसे नाहीत आता, कमालच झाली गाड्या आता. आणि सकाळी 200 रुपये दिलेले काय केले तुला?
ते उडले तिकडे, नाश्ता केला मी, मला भूक लागली होती.
बाप असा उपाशी फिरायला लागला आणि तू मस्त आण नाश्ता फिस्टा.
मी काय खाऊ नका म्हणलं काय तुम्हाला? खाना तुमची तुम्ही.
अरे लाज वाटायला पाहिजे काही, बापाची ते काही किंमतच नाही तुझ्यापाशी.
मी येतो गाडीत पेट्रोल, पैसे द्या असले तर, नाही तर फोन पे टाका मग.
होय, फोन पेला टाकतो काय, आणि लवकर ये पेट्रोल भरून.
हा चाललो मी. हा आलो लगेच.
काय झालं वैभव? म्हणून टेन्शन होई बसला, म्हणून टेन्शन आलं.
आता काय तुला रोहित सांगावं, आता कमून टेन्शन आलं. आता तुला तर माहिती आहे, आता घरी पार सगळं पत्रिका वाटल्यात, लग्नाची तयारी चालू आहे हे, आणि आता तुला तर सगळी गोष्ट माहिती काय आहे आणि काय नाही ते.
काय झालं सांग ना. म्हणून वडिलांना डायरेक्ट सांगायचं.
अरे आता त्यांना मी असं डायरेक्ट कसं म्हणू रे मी त्यांना आता? हा आता मी जर त्यांना डायरेक्ट म्हणायला गेलो, आता त्यांनी पत्रिका वाटल्यात, परत पाहुण्यांना फोन करून सांगितलंय, सामानाचं ॲडव्हान्स देऊन ठेवलं. आता मी त्यांच्यापाशी गेलो आणि त्यांना जर म्हणलो की नाही मला हे लग्न नाही करायचं आणि माझं एका दुसऱ्या मुलीवर प्रेम आहे आणि मला तिसोबत लग्न करायचं आहे, ते काय म्हणतील बरं मला?
नाही तर तुला हे सांगता डायरेक्ट याच्या धंद्यामध्ये लग्न करून आणून टाकून केलं डायरेक्ट घरी.
घरी येडा झाला काय तू?
हा
तुला माहिती नाही का माझा बाप कसा आहे? मला घरात तरी घेईन का?
काय नाही घेतात ते संद सुरळीत होईल. याच्या धंद्यामध्ये आपण लग्न करू.
नाही रे रोहित, अरे रोहित, ह्या गोष्टी बोलण्याला सोप्या असतात, पण ज्यावेळेस आपण असं करतोत ना, सत्यात उतरायचं म्हणलं अवघड असतं. म्हणजे लग्न करून एका घंट्यात घरी जायचं म्हणतो तू, पण मला घरात तर घेतलं पाहिजे ना
घेतय नंतर बरोबर समज सुरळीत होतंय.
असं म्हणतो.
हा
आलं पण आता तर एका घंट्यात कसं होईल रे तयारी हे न ते?
मी करतो ना सर्व तयारी.
तू करतो सगळी तयारी करतो?
हो हो,
आयलं पण काय करावं रोहित,
याच्या धंद्यात तयारी करू आपण समजा.
होईन का?
हो,
काय अडचण तर नाही यायची?
काय नाही अडचण.
बरं चालतंय करू, पण तू आहे ना?
हो हो, 100 ते.
चालतंय मग, तू आहे बरं, चालतंय, चल चल लवकर पटपट चल.
अय पोरा,
काय झालं?
अरे ते बँडवाल्याकडे गेलता का? बँडवाल्याला सांगितलं का काही?
मी नव्हतो गेलो, मी तिकडं बाहेर गेलतो मित्रासोबत, माझा मोबाईल फुटला होता.
अरे कमालच झाली गाड्या तुझ्या.
ही काय तर मोबाईल फुटला, ते नीट करायला गेलो, ते पण बंद आहे त्याचं दुकान.
मला हे सांग, तुला लग्न करायचं का नाही करायचं?
मग आता काय करायचं ना मग.
हा, अरे सगळं तू तुला काही बी सांगितलं की काही बी हेच करायला लागला तू.
मोबाईल फुटला होता, मी गेलतो तिकडं नीट करायला, बंद होतं ते, मी काय करू त्याला?
आता काय करावं तुला हेच कळलं ना हो मला तर. तू असं कर, इकडे ये बरं, बस इकडे बस.
बसा.
अरे मला हे सांग पोरा, तुला लग्न करायचं का नाही करायचं?
लग्न करायचं ना मग आता काय लग्न करायशिवाय पत्रिका द्या उगाच वाटल्या काय मग?
मग तू असं येड्यासारखं का करायला लागला, मला हेच कळत नाही. हा, तुला काही बी काम सांगितलं की त्याच्यात काहीतरी खोडी काढतोस, काही बी काम सांगितलं की त्याच्यात खोडी काढायला लागला. हा, काय तुझ्या मनात काय आहे सांग बरं मला.
कुठं काय माया मनात आहे? माया कायच काय मनात आहे? माया मनात असत मग मी एवढं पत्रिका बित्रिका वाटून दिली असते का?
अरे ज्याचं लग्न होतं ते धावपळ करतो, मरमर करतो, इकडं पळतो तिकडं पळतो, तुझं तर काहीच कळना मला, काय नेमकं काय चाललं तुझ्या डोक्यात.
हा मी करीत नाही आता मग घरातलं काम आणि ते मला करावं लागतंय ना थोडंफार.
अरे घरातलं बायकाचं काम असतं ते बायकाचं काम करीत बसतो का घरात.
आता काय करायचंय? आता काय राहिलंय काम?
काय काम राहिलं तुला? एक धडक काम नाही केलं तू. ते बँडवाल्याला सांगितलं तर मग तुम्हाला असं हे पेट्रोल संपलं, कुठं असं झालं तसं झालं, काय तुझं मेळच कळा ना मला.
मी बघतो घरातलं काम.
इथं कुणी बघितलं तर?
आता तू यायलाच ना.
अरे बाबा इथं बघितलं नाही लग्न बी जाईल सगळंच जाईल. तू
अरे रोहित कुठे आहे तू? अरे ये बाबा परदेशी नाही इथं कोणी बघितलं म्हणजे एक तर ये लवकर ये. यायला लागला, निघलाय तो आता 2च मिनिटं तिथून.
बोलो बाबा, इथं कुणी बघितलं ना.
लवकर ये बाबा, लवकर ये.
जरा हार.
आला होय तू?
हा हार आणायला गेलो जरा.
इतक्या वेळ असतो का कुठं कोणी बघितलं की चला चला परदेशी चला.
चला
ये रोहित, चल लवकर, कसं काय बघ लवकर.
दरे तुझ्या हातात.
चल लवकर, कोणी येईन बरं का?
दरे तुझ्या हातात. आता तू पहिल्यांदा त्यांच्या घरी.
मी घालू का आधी?
हा
चल लवकर.
तू त्यांच्या घरी.
झालं का?
पाय पाय पडा देवाच्या.
पाया पडू.
झालं का?
हो झालं, चला.
कोणी आलं नाही ना?
कोण नाही आलं, चला. लोतो लोतो चला.
रोहित, कोणी बघितलं नाही?
हा नाही नाही चल
अरे आता घरी कसं जाईल?
चला बच्चे, चला चला.
अरे पोरा हो, अरे आमचा वैभव दिसला का रे तुम्हाला? अरे कुठं मी याला सकाळपासून हुडकीतो राव, त्याला दिसलाच नाही मला बी. कुठं जाऊन बसला काय माहित.
आता गाबड्याचा फोन बी लागा ना, काय करावं, कुठं गेला काय माहित. यायला दिमागाला तापच झाला माझा हे लग्न काढून. मायला काय करावं काय कळा नाही लागलं मला. अरे तिच्या माल हे काय केलं याने?
अरे रोहित, तू आता घरी चाललंय खरं बरं का, पण आता घरी गप नाही बसल्या मग कसं रे?
हा? हा. तू आता तू माझ्या म्हणण्यावर लग्न केलंच नाही.
हा.
हा? मी म्हणलो होतो म्हणून लग्न झालंच नाही तुझं. आता घरी पण माझ्या सांगण्यावरून चल.
अरे पण मला नकोच वाटतं हो.
चल रा.
नको बाबा, मला लय भीती वाटते.
चल काय ना, चल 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 काय नाही.
अरे ते म्हातारा आमचं तुला माहित नाही का रे? हा?
काय नाही, चल.
अरे माझं ऐक रोहित, आपण इकडल्या इकडे जाऊ.
चल. आई ऐक तू माझं.
अरे म्हाताऱ्याला जर आता कळलं मी लग्न केलंय म्हणून, म्हातारा आता मला लय मारेन राव.
नाही चल.
अरे ऐक रोहित बिटे माझं.
चल आई.
अरे नको माझं ऐक.
ऐक थोडं ऐक.
अरे ऐक माझं अजून बी, आम्ही तिकडच थांबू, आपण तिकडे बाहेरच रूम करू.
चल.
अरे ए वैभव, अरे काय करून आला हे?
पाय पड.
अरे पाय बी काय पडायचे नाही. अरे तुझं लग्न मी गावात जमिलं, पत्रिका वाटल्या, आणि काय करून आला हे दुसरंच कुठं ना?
आता हे काय लग्नच करून आलोत ना.
आणि ती पोरीला काय करायचं आता? बँडवाल्याला पैसे दिले, स्वयंपाकवाल्याला पैसे दिले, ते काय बुडवले का?
अरे मला काय माहित, तुम्ही मला काय सांगितलं नाही काय.
अरे तुला लाज वाटायला पाहिजे काय?
खाली या 2 मिनिटं सासू, खाली या.
अरे तू गपची बस रे, गप आहे, गप.
खाली या ना, खाली या 2 मिनिटं.
अरे तू माझी थोडीफार गावात इज्जत होती ती सगळी घातली ना. हा, तुला लाज वाटायला पाहिजे ना.
ओय, जाऊ चाचू, बरोबर नाही करू तुझ्या.
तुझं हे लग्न लावलं कुणी?
हे काय आता झालं ना लग्न, बघा ना.
अरे कुणाला लग्नासाठी तयार केलं कुणी तुला?
हे काय रोहित नाही.
म्या
अरे तुला उलट भाडकाऊ, तुझं लग्न व्हायना ते दुसऱ्याला काड्या करतो का भाडकाऊ?
उलट उलट बच्चा केलं म्या.
अरे हा, लोकांच्या घरात जायला लागला की भाडकाऊ. अरे तुझे उलट आणि फिलट.
उलट अयो, अयो, चाचू. मारू नका.
हा, तुला लाज नाही झाल्या भाडकाऊ?
उलट तुमच्या मुलाचं उलट चालून दिलंय.
तुझं लग्न नाही व्हायला लागलं तर दुसऱ्याच्या घरात जाऊ तू का? हा,
तुमच्या मुलाचं उलट सातशे बच्चा केलंय.
त्याच्या तू त्या माईला भाडकाऊ.
हा? मारतात काय झाली माणसाला?
अरे तुला लाज नाही वाटत का रे? हा, बापाचं सगळं नाव मातीत मिसळलं होतं. अरे तुला लाज वाटायला पाहिजे ना, लोकांची घर जाळायला रे भाडकाऊ.
राहू दे, राहू दे, नका मारू त्यांना, त्यांना नका मारू, राहू द्या. त्यांना काय केलं, त्याला काय आला मारता.
त्यांनी नाही केलं तर त्यांनी तर घरात सगळं सत्यानाश केला.
त्याने उलट मला मदत केली.
हा, चपलीनेच मारीन तुला आता काही हे केलं तर.
मार चप्पल खाली ठेवा ना.
हा, वा रे वा.
उलट आता आपला लेक आलाय दारात, त्याला घरात घ्यायचं.
आज माझ्या घरात आग लावतो का भाडकवतो? अरे
आज लावली उलट चांगलं केलं ना तुझ्या मुलाचं.
काय चांगलं केलं?
उलट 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 मुली भेटायला तुला.
पत्रिका वाटल्या मी. आता मुलीला काय, मी त्याच्या बापाला काय मी उत्तर देऊ? अरे
शिष्यात्रिया तुमच्या मुलाचं येत लग्न झालं का? माझं लग्न राहिलं ना. हा,
अरे तुझं लग्न झालं तर मी काय करू? तुझं लग्न राहिलं तर मी काय करू?
तुमचं तर ते उलट तुम्ही माझ्या वाचून ना.
अरे तुझं तोंड बघितलं का आरशात?
हा,
अरे भाड्या, तुझं तोंड बघितलं आरशात?
काय झालं?
काय झालं? तुला बघून तर ती पोरगी पळून जाईन, समजलं काय? आणि तुला यार काय करू मी आता? मला जर मला तू काठीच आणतो, थांब जरा.
वैभव, वैभव,
आता?
आता आता काय करायचं?
चल आपण तिकडे जाऊ. चल ना तिकडे रूम तर राहू आपला.
म्हातारा तो काठी जाणार गेले. चल बाबा, चला चला चला, पळ पळ पळ
चल पळा.
मायला कुठे गेले? कुठं पळले गड्या हे? त्या मायला इकडे गेले दिसते.
पळा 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 पळा. रोहित ऐ पळ पळ, ए रोहित ए, ए अरे थांब ए रोहित. अयो. केला ना कुठं ना आता? अरे तुला म्हणलं होतं बेटा मी जमत नाही म्हणून नाला काही.
ते बात्रा गेली.
पळ पळ पळा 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 पळा. आईला म्हातारा माग लागले. चला चला चला,
वैभ्या थांब, वैभ्या तुझ्या पाठीचं कातडच काढतो, थांब जरा.
पळ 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 पळ.
अरे गाबड्या, कवर पळशील, कवर पळशील, तुझ्या पाठीचं कातड नाही काढलं तर.